नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला शहरातील स्वकुळ साळी समाजाचे आद्यपुरुष भगवान जिव्हेश्वर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. येवल्यातील बुरुडगल्ली येथील रिद्धी सिद्धी गणेश मंदिरात भगवान जिव्हेश्वर यांच्या चांदीच्या प्रतिमेचे पूजन करून स्वकुळ साळी समाजाच्या तर्फे भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये महिलांनी अप्रतिम झुंज नृत्य सादर केले. ही मिरवणूक शहरातील मुख्य मार्गाने काढण्यात आली होती. पालखी मिरवणूक मंदिरात आल्यानंतर महाआरती करण्यात आली व महाप्रसादाचे आयोजन देखील या प्रसंगी करण्यात आले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समाजाचे ट्रस्टी, युवक, महिला मंडळ आदींसह समाज बांधव यांनी परिश्रम घेतले. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत LIC of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी श्री लक्ष्मण नामदेव सोनावणे, चेअरमन क्लब मेंबर तथा MDRT सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच LIC संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क: कोटमगाव देवीचे, तालुका येवला, 9270067351.